यंदाच्या गुढीपाडव्याचा मुहूर्त कोणता आहे? गुढी केव्हा उभारावी तसेच तिथी आणि पाडव्याचे महत्त्व जाणून घ्या. साडेतीन मुहूर्तांपैकी एक असलेल्या गुढीपाडव्याचे आपल्याकडे विशेष महत्त्व आहे. चैत्र महिना म्हणजेच गुढीपाडव्यापासून मराठी नूतन वर्षाची सुरुवात होते. महाराष्ट्रात हा सण अतिशय उत्साहात आणि पारंपरिक पद्धतीने साजरा केला जातो. घराघरात पाडव्याच्या सणाची लगबग यावेळी पाहायला मिळते. पाडवा म्हटलं की आधी डोक्यात येतो तो मुहूर्त. दारात गुढी मुहूर्तावरच उभारायची असा सर्वांचा आग्रह असतो. त्यामुळे यंदाचा पाडव्याचा मुहूर्त काय आहे, तिथी कोणती आहे तसेच पाडवा आपल्याकडे कसा साजरा करतात हे पाहुयात. काठीवर अडकवलेला तांब्या, आंब्याच्या डहाळीसह त्याला बांधलेली सुंदर साडी, झेंडूच्या फुलांचे तोरण, दारातील रांगोळ्या, घरात श्रीखंड आणि गरमागरम पुऱ्यांचा दरवळणारा सुगंध अशा प्रकारे आपल्याकडे अगदी आनंदात आणि पारंपरिक पद्धतीने पाडवा साजरा केला जातो. गुढी उभारताना पहिला प्रश्न असतो पाडव्याचा मुहूर्त काय आहे? त्यामुळे यंदाच्या पाडव्याला गुढी केव्हा उभारायची हा विचार तुमच्याही मनात आला असेल तर काळजी करू नका. आज आपण यंदाच्या पाडव्याचा मुहूर्त आणि तिथीबद्दल जाणून घेणार आहोत. हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची प्रतिपदा तिथी मार्च 29 रोजी दुपारी 5:27 मिनिटांनी सुरू होईल आणि मार्च 30 रोजी दुपारचे 12:49 वाजता संपेल. त्यामुळे सनातन धर्मानुसार उदय तिथीला महत्त्व असल्याने यंदाचा गुढीपाडवा तिथीनुसार मार्च 30 रोजी साजरा केला जाणार आहे. गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक असल्याने हा पूर्ण दिवसच शुभ मानला जातो. मात्र तरी देखील या शुभ दिवसातील असे काही मुहूर्त आहेत ज्यावेळी आपण गुढी उभारू शकतो. पाहुयात पाडव्याच्या दिवसातील 5 महत्त्वाचे मुहूर्त जेव्हा तुम्ही गुढी उभारू शकता. ब्रह्म मुहूर्त पहाटे पहाटेचे 4:41 पासून ते पहाटे पहाटेचे 5:27 पर्यंत असेल. विजय मुहूर्त दुपारी रात्रीचे 2:30 पासून ते रात्रीचे 3:19 पर्यंत असेल. संध्याकाळची वेळ संध्याकाळी सकाळचे 6:37 पासून ते 07 पर्यंत असेल. अभिजित मुहूर्त दुपारी दुपारचे 12:01 पासून ते दुपारचे 12:50 पर्यंत असेल. या मुहूर्तांवर तुम्ही गुढीपाडव्याची पूजा करू शकता. सूर्योदय सकाळी 6:13. सूर्यास्त संध्याकाळी सकाळचे 6:38. चंद्रोदय सकाळी 6:34. चंद्रास्त संध्याकाळी सकाळचे 7:50. पाडव्याच्या शुभ मुहूर्तावर करण्याच्या गोष्टी. हिंदू संस्कृतीमधील गुढीपाडवा.